नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एकदा परत या व्हिडिओमध्ये. आणि आजचा मी एक महत्त्वाचा टॉपिक घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. म्हणजे ही एक सरकारी गव्हर्मेंट विमा योजना आहे, जी स भारत सरकारने लॉन्च करून तर खूप दिवस झालेला आहे, परंतु बऱ्याचशा म्हणजे लोकांना ह्या योजनेबद्दल किंवा या इन्शुरन्स प्लॅनबद्दल किंवा या इन्शुरन्सच्या स्कीमबद्दल माहीत नाही आहे. बऱ्याचशे जण आपण इन्शुरन्स काढण्यासाठी जातो किंवा इन्शुरन्स घेण्यासाठी जातो, परंतु आपण जे गव्हर्मेंट इन्शुरन्स आहेत हे एकदम माफक द प्रीमियममध्ये आपल्याला जे मिळत आहेत, जे सामान्य लोकांसाठी गव्हर्मेंटनी हे इन्शुरन्स प्लान्स किंवा हे इन्शुरन्स स्कीम्स चालू केलेले आहेत, या आपल्या पर्यंत पोचत नाहीत किंवा आपल्याला त्याच्याबद्दल जास्त माहीत नाहीत किंवा आपण त्याच्याकडे जास्त बारकाईने बघत नाहीत, म्हणून आपण याच्यापासून बऱ्याचशा वेळेस दूर राहतो किंवा ह्याचा फायदा आपल्याला घेता येत नाही. बघा, ही जीवन ज्योती बीमा योजना, त्याला P M J J Y P M J J B Y या नावाने ओळखले जातं, प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना. तर ही योजना अशी आहे की याच्यात आपल्याला एक इन्शुरन्स कवर मिळतं. तर याबद्दल मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे की योजना कोणासाठी आहे, ही योजना किंवा ही स्कीम आपण कुठल्या एजमध्ये घेऊ शकतो, याचं प्रीमियम किती आहे, याला किती संरक्षण विमा स विमा संरक्षण मिळतं आपल्याला याच्यामधून, आपण याच्यात ही स्कीम किंवा ह्या ह्या विमा आपण कुठे थोडक्यात मिळतो आपल्याला, याच्यासाठी कुठे जायला पाहिजे किंवा काय, या सगळ्या गोष्टीचं या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मी सखोल माहिती देणार आहे. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघा, P M J J B Y ही जेव्हा तुमचं यावेळेसचं जे आपलं सरकार आहे, मोदी सरकार, तर यांनी हे लॉन्च केलेली स्कीम आहे. त्याच्यात दोन स्कीम आहेत पर्टिक्युलरली. एक आहे की वीस रुपये प्रीमियमची आणि दुसरी आहे तीनशे तीस रुपये प्रीमियम. बघा, म्हणजे नॅचरल डेथ आणि एक ॲक्सिडेंटल डेथ, या दोन डेथसाठी दोन वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना ही जी स्कीम आहे आहे ही तुम्ही कुठलीही डेथ झाली, नॅचरल असो ॲक्सिडेंटल असो, तर त्या डेथला तुमच्या नॉमिनीला त्या इन्शुरन्स थ्रू दोन लाख रुपये मिळतात.
तर याचं हा जो स्कीम आहे किंवा ही जी हा जो प्लॅन आहे हा अठरा ते पन्नास वयोगट या एजमध्ये तुम्ही ह्या घेऊ शकता. ज्याचं एज अठरापासनं पन्नासपर्यंत आहे तेवढ्या त्या रेंजमधले लोकं किंवा त्या रेंजमधल्यांना हा प्लॅन घेता येतो. याचं प्रीमियम किती आहे तर याचं प्रीमियम आज आहे तीनशे तीस रुपये वार्षिक. वर्षाला तुम्ही तीनशे तीस रुपये भरायचे, तुमचा हा प्लॅन तुम्हाला ॲक्टिवेट होईल. आणि इनकेस जर आपल्याला नॅचरल डेथ आली किंवा काही ॲक्सिडेंटल डेथ आली तर आपल्या नॉमिनीला हे तीनशे तीस रुपयाच्या बदल्यात दोन लाख रुपये मिळतात. म्हणजे ज्यांना विमा घेऊ शकत नाहीत किंवा जे लोकं विमा महाग आहे म्हणून त्यांना ते शक्य होत नाही किंवा ज्यांना या गोष्टी फार खर्चिक वाटतात किंवा जे यांना पॉसिबल नाही एवढा खर्च करणं आपल्या इन्शुरन्सवरती, तर त्यांनी जर हा एक तीनशे तीस रुपयाचा इन्शुरन्स वार्षिकसाठी जर घेतला तर आपल्या नॉमिनीसाठी आपण एक दोन लाख रुपयाचं कवर कायमस्वरूपी त्याच्यात तुम्हाला आपल्या नॉमिनीला मिळतं. तर हा इन्शुरन्स प्लान भेटतो कुठं, तर याच्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेत ज्या ठिकाणी तुमचं अकाउंट आहे त्या ठिकाणी जायचं आहे. त्यांना फक्त एक रिक्वेस्ट करायची की मला तीनशे तीस रुपयाचा इन्शुरन्स प्लॅन घ्यायचा आहे. तो इन्शुरन्स प्लॅन घेण्यासाठी मग ते एक छोटासा फॉर्म देतील, तो फॉर्म ते त्याच्यात नॉमिनीचं नाव मागतील, तुमचं डिटेल्स मागतील आणि एक परमिशन मागतील की किंवा तुम्हाला भरायला लावतील तीनशे तीस रुपये या प्लॅनच्या अगेन्स्टमध्ये त्या कंपनीला किंवा गव्हर्मेंट ज्या इन्शुरन्स कंपनीला ते अपॉइंट केला असेल त्याला तो तीनशे तीस रुपये भरून देईल आणि त्या अगेन्स्टमध्ये तुम्हाला काय मिळेल तर ते दोन लाखाचं कवर मिळेल. बघा, तीनशे तीस रुपये म्हणजे फार काही जास्त नाही, परंतु आपल्याला या स्कीमचा किंवा या गव्हर्मेंट इन्शुरन्स प्लॅनचा आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण याच्यापर्यंत पोहोचत नाही. तर हा तुम्ही जवळच्या पोस्टामध्ये सुद्धा जा, पोस्टामध्ये तुम्हाला त्या पोस्टमास्टरसोबत डिस्कस करा की मला तीनशे तीस रुपयाचा किंवा मला एक P M J J B Y ही जी गव्हर्मेंट स्कीम आहे किंवा गव्हर्मेंटचा जो इन्शुरन्स आहे तो माझ्यासाठी मला पाहिजे आहे, तो मला घ्यायचा आहे. तो सुद्धा तुम्हाला तो नक्कीच त्याच्यामध्ये तो ॲक्टिवेट करून देईल. हां, एक काळजी नक्की घ्या की ज्यावेळेसही हे तुमचं प्रीमियम भरलेले रिसिप्ट असेल किंवा हा जो ॲक्टिवेशन झाल्यानंतर तुमचा जो इन्शुरन्स प्लान एकदा तुम्ही ते पैसे भरल्यावर ते ॲक्टिवेशन होऊन जाईल, तर त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडनं एक डिटेल्स मागून घ्या. ज्या तुम्ही बँकेत भरला असेल तर तुम्ही त्या बँकवाल्याकडून मागून घ्या की याची मला रिसिप्ट द्या आणि ती रिसिप्ट आपल्या फॅमिलीला आपल्या म्हणजे घरात ठेवून द्या किंवा आपल्या फॅमिलीला ती रिसिप्ट दाखवून द्या की हे हे एक तीनशे तीस रुपयाचा इन्शुरन्स असा असा काढलेला आहे. तो इन्शुरन्स प्लान त्या फॅमिलीला माहीत करून द्या, जेणेकरून इनकेस अनफॉर्च्युनेट आपल्याला काही झालं तर त्या फॅमिलीला हे तरी माहीत राहील की यस, हे तीनशे तीस रुपयाचा इन्शुरन्स काहीतरी आहे, तो बँकेत आहे, तो तिथं म्हणजे ज्यावेळेस ते असं काही गोष्ट घडल त्यावेळेस ती नॉमिनी त्या गव्हर्मेंट बँकेत जाऊन ॲटलिस्ट त्यांना क्लेम करेल की ज्यावेळेस तुम्हाला ते नॉमिनीसाठी ते अमाऊंट मिळून जाईल. तर क्लेमसुद्धा करणं बऱ्याचशा वेळेस ग गरजेचं असतं की आपण आपल्या इन्शुरन्स घेऊन ठेवतो, परंतु तो नॉमिनीला माहीत नाही. तर त्या केसमध्ये मग तुम्हाला काय होतं की क्लेम आपण न रेज केल्यामुळे किंवा आपल्याला ते पैसे आपण न मागितल्यामुळं किंवा आपण त्या बँकेला किंवा त्या इन्शुरन्स कंपनीला न सांगितल्यामुळं तुमचं ते पैसे तुम्हाला मिळू नाही शकत. तर त्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या फॅमिलीला डिस्कस करा किंवा सगळ्यात बेस्ट वे आहे की एक चांगल्या फायनान्शियल ॲडवायझर थ्रू हा इन्शुरन्स तुम्ही बँकेतूनच काढून घ्या. काही प्रॉब्लेम नाही की तुम्हाला फक्त एक फायनान्शियल ॲडवायझर तुमचा याच्यासाठी गाईड करेल की तुम्हाला तो बँकेतून काढण्यासाठी मदत करेल. ते इन्शुरन्स प्लॅन तुमचा आहे ॲक्टिवेटेड, हा तुमचा एक थर्ड पार्टी म्हणून तो ॲडवायझर तुम्हाला कंटिन्यू सा तुमच्या नॉमिनीसोबत डिस्कस करेल किंवा इन केस जर असं वेळ आली की क्लेम करायच्या त्यावेळेस तुम्हाला तो ॲडवायझरसुद्धा मदत करेल किंवा तुम्ही फॅमिलीला डायरेक्टली सांगू शकता की हा आपण प्लॅन घेतलेला आहे, हा प्लॅन आपल्याला या या कंपनीचा आहे किंवा या बँकेत काढलेला आहे आणि ह्याची ही रिसिप्ट आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला हा प्लॅन दर थर्टी फर्स्ट मेला रिन्यू करावा लागतो किंवा आपण त्या बँकेला असं इन्स्ट्रक्शन देऊ शकतो की हा प्लॅन मला ॲटो रिन्युअलमध्ये टाका, जेणेकरून तुम थर्टी फर्स्ट मेला ॲटोमॅटिक रिन्यू होईल आणि त्यामुळं आपल्याला ते म्हणजे त्याच्यात परत आपले न जाण्या झाल झाल्यामुळं किंवा आपण ॲक्टिवेशनला न गेल्यामुळं तो प्लॅन आपला बंद होईल असं होऊ देऊ नये. किंवा आपण एकदाच इन्स्ट्रक्शन जरी दिले बँकेला की मला हे ॲटो रिन्युअलमध्ये टाका, तुमची बँक तुम्हाला ॲटोमॅटिक दर थर्टी फ फर्स्ट मेला किंवा एकतीस मेला बँक ती रिन्यू करून तेवढे पैसे तुमच्या अकाउंटमधून डेबिट करून ते पैसे तुमचे त्या पर्टिक्युलर इन्शुरन्स कंपनीला देईल आणि तुमचा तो प्लॅन चालू ठेवल. तर नक्कीच असा प्लॅन, इन्शुरन्स प्लॅन्स तुम्ही घ्या, जेणेकरून तुमचं एक स्वस्तात दोन लाख रुपयाचं तुमचं फॅमिली सेक्युअर होईल, तुमच्या फॅमिलीला एक मदत होईल आणि मग तुमचं एक जो बर्डन आहे किंवा आपलं जे एक जबाबदारी आहे ते सुद्धा आपण एक कुठलं तरी कर्तव्य म्हणून हे पार पाडतो आहे असं आपल्याला एक कॉन्फिडन्स येईल. तर दुसरा प्लॅन जो आहे तो सुद्धा महत्त्वाचा आहे, तो आहे ॲक्सिडेंटल डेथचा. तर त्याचं प्रीमियम किती आहे तर ट्वेंटी रुपीज पर इयर आहे. मे बी हा प्रीमियम काही दिवसांनी वाढू शकतो किंवा याच्यात ॲडिशनल जास्त तुमचे म्हणजे पैसे लागू शकतात, परंतु गव्हर्मेंटचा प्लॅन आहे त्यामुळं फार काही त्याचं दोन वीस रुपयाचा पन्ना पाचशे रुपये होणार नाही किंवा फार काही जास्त होणार नाही. तर हा सुद्धा प्रीमियम एकदम छोटा आहे. हे दोन्ही प्लॅन तुम्ही सोबत जरी घेतले तरी तुमची फॅमिली बऱ्याचशा वेळेस तुमची चांगल्या प्रीमियमला किंवा चांगल्या सम अश्युअर्डला एक सेक्युअर्ड राहू शकते आणि तुम्हाला याचा नक्कीच फायदा होतो.